कोयता गँग एखाद्या कादंबरीतील कथानकाप्रमाणे दहशत माजवत आहे. लोकांमध्ये भीती निर्माण करण्यासाठी आधी रात्रीच्या वेळी गाड्यांवर कोयत्याने वार करून पोलिसांना आव्हान दिले. आता त्यापुढे जात थेट पोलिसांसमोरच कोयता गँगचे सर्रासपणे भर रस्त्यात कोयत्याने मारामारी करत असल्याचे समोर आले आहे. पोलिसांसमोर घडलेल्या या घटनेमुळे पुण्यात कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे निघाले. कोयता गँगचा वाढत चाललेला हैदोस पोलिसांचे अपयश दाखवत आहे. नुकताच दोन गटात झालेल्या वादात एका गटाकडून कोयत्याने हल्ला केल्याचा धक्कादायक प्रकार पुण्याच्या वडगाव शेरी भागात समोर आला. पोलिसांसमोर घडली घटना. या मारामारीत तीन तरुण जखमी झालेत. धक्कादायक बाब म्हणजे हा सगळा प्रकार घडला त्यावेळी एक महिला पोलीस तिथेच उपस्थित होते. आरोपी तरुण महिला पोलिसांसमोर पीडित तरुणांवर कोयत्याने वार करत होते, तसेच दगडाने मारहाण करत होते. या प्रकरणी फिर्यादीच्या तक्रारीवरून पोलिसांनी काही आरोपींना अटक केल्याचं सांगण्यात येत आहे. एकीकडे पोलीस आयुक्त रितेश कुमार गुन्हेगारांवर मुक्का कारवाई करत असताना अशा घटना वारंवार घडत आहेत.